इतिहास मित्रांनो नमस्कार. आज आपण बघणार आहोत औरंगजेबानं आदिलशाही राज्य कसे खालसा केले. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर खासा औरंगजेब स्वतः दख्खनच्या दिशेने लाखोच्या फौजेसह चालून आला. पण छत्रपती संभाजी महाराजांनी येथे त्याला त्याचे मनसुबे साध्य होऊ दिले नाही. स्वराज्य वाचवण्यासाठी मराठ्यांनी अतुलनीय पराक्रम केला. त्यामुळे औरंगजेबाला जंग जंग पछाडावं लागलं. मराठ्यांशी लढून आपलं अतोनात नुकसान होत आहे आणि आदिलशाही आपल्या दबावाच्या फरमानांना काहीच दाद देत नव्हता, हे लक्षात आल्यानंतर संभाजी महाराज आणि आदिलशाह यांची ही छुपी युती असून आदिलशाह आपल्या विरोधात संभाजी महाराजांना मदत करतोय अशा बातम्या औरंगजेबाच्या कानावर वारंवार पडत होत्या. याची खात्री झाल्यानंतर औरंगजेब भयंकर चिडला आणि औरंगजेबाने इसवी सन सोळाशे पंच्याऐंशीच्या सुरुवातीला त्याचा मुलगा शहजादा मोहम्मद आझम, मीर बक्षी, रहुल्ला खान आणि इतर सरदार यांना अंदाजे पन्नास हजार सैन्यानिशी विजापूरचा किल्ला काबीज करण्यासाठी विजापूरकडे पाठवलं. सोळाशे पंच्याऐंशीच्या मार्च महिन्यात मुघल सैन्याने विजापूरला पोचले. मुघली सरदारांच्या नेतृत्वात सैन्याने विजापूरच्या महत्त्वाच्या चौक्या काबीज करण्यास सुरुवात केली. शहजादा आझमनेही किल्ल्याभोवती तोफखाना तैनात करून वेढा टाकला. पण तरीही सिकंदर आदिलशाह आणि आदिलशाही सेनापती सरजा खानाच्या नेतृत्वात विजापूरच्या तीस हजार फौजेने चांगली चिवट झुंज देऊन किल्ल्याचे चांगले रक्षण केले होते. प्रसिद्ध मुलुके मैदान तोफ व त्यासारख्या महाकाय तोफांनी मुघलांचे हल्ले परतवून लावले. या अपयशानंतर मुघलांनी आपली रणनीती बदलली. एक मोठा खंदक त्यांनी खोदून घेतला आणि खंदकाजवळ आपला तोफखाना ठेवला, पण पुढं कुठलीही हालचाल केली नव्हती. मग विजापूरच्या किल्ल्याभोवती असलेला खोल खंदक मुघलांना अजूनही ओलांडता आला नव्हता. शिवाय किल्ल्याच्या पन्नास फूट उंच आणि पंचवीस फूट रुंद भिंती फोडणं मुघली सैन्यांना अशक्यप्राय वाटत होतं. इकडे मराठ्यांचे फिरते सैन्यही मुघलांवर छापा घालून विजापूरकडे जाणारी रसद बंद करून टाकत होतं. त्यामुळे आता मुघल छावणीत अन्नधान्य, दारुगोळा आणि शस्त्रास्त्रांचा तुटवडा भासायला लागला होता. आता मुघल हे दोन आघाड्यांवर संघर्ष करत. परिस्थिती आणखी बिघ बिकट झाली जेव्हा विजापूरच्या किल्ल्यातून एक तोफगोळा थेट मुघलांच्या दारुगोळ्याच्या ठिकाणी येऊन आदळला आणि त्यामुळे जोरदार स्फोट झाला. या स्फोटात मुघलांचे पाचशे सैनिक ठार झाले. या अडचणींवर मात करण्यासाठी म्हणून औरंगजेबाने फिरोज जंग याला विजापूरकडे पाठवलं. त्यानं रसदीची भक्कम तरतूद करून ठेवली आणि विजापूरच्या किल्ल्यात जाणारे रसद बंद पाडली. तरी सुद्धा विजापूरचा किल्ला मुघलांना अजूनही जिंकता येत नव्हता. हा दीर्घकाळ चालणारा वेढा असूनही किल्ला ताब्यात येत नाही.
त्यामुळे औरंगजेबानं स्वतः जुलै सोळाशे शहाऐंशी मध्ये विजापूरकडे कूच केले. चार सप्टेंबर सोळाशे शहाऐंशी रोजी औरंगजेब विजापूरमध्ये पोहोचला. त्यानंतर औरंगजेबानं सगळी सूत्र स्वतःकडे घेतली आणि सैनिकांना पूर्ण हल्ला करण्यासाठी प्रेरित केले. आठ दिवसांच्या भयंकर युद्धानंतर किल्ल्याच्या दरवाजांना नुकसान पोहोचवण्यात आलं. तटबंदीला मोठं भगदाड पडलं आणि या पडलेल्या भगदाडा भगदाडामुळे खंदक बुजून गेला आणि मुघली सैन्याला किल्ला जिंकता आला. बारा सप्टेंबर सोळाशे शहाऐंशी रोजी सिकंदर आदिलशहानं पूर्ण शरणागती पत्करली. त्याला औरंगजेबाच्या छावणीत नेण्यात आले. तिथं औरंगजेबाने त्याला काही सांत्वनपर शब्द बोलले. सिकंदर आदिलशहाला औरंगजेबाचा नातू मोइजुद्दीनच्या उजव्या बाजूला बसून काही दागिने आणि रत्न भेट देण्यात आले. त्यानंतर सिकंदर आदिलशहाला दौलताबाद येथे कैदेत पाठवण्यात आले. पण काही काळानंतर सिकंदर आदिलशहाला मुघली छावणी सोबत पाठवण्यात आले. अशातच तीन एप्रिल इसवी सन सतराशे रोजी आदिलशहाचा मृत्यू झाला. नंतर आदिलशहाचा दफनविधी विजापूर येथे करण्यात आला. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. काही मत असेल तर कमेंटमध्ये नक्की मांडा. भेटूत पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय शिवराय.